नमस्कार. मोठ्या बाई प्रेमनाथला घेऊन घरी आलेले असतात. प्रेमनाथची अवस्था बघून व्यंकू महाराज, शकुंतलाबाई सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी वहिनी, अहो झालं तरी काय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बस करा व्यंकट भाऊजी, उगाच फुकटची काळजी दाखवू नका. काय आहे ना, तुम्हाला आमच्याबद्दल किती काळजी आहे मला चांगलंच कळालंय. तेव्हा व्यंकू महाराज बोलता, वहिनी तुम्ही असं का बोलताय? अहो वहिनी, तुमच्या बोलण्याचा अर्थच कळत नाही मला. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे सर्व जे काही चालू आहे ना ते तुमच्या सुनेमुळे, ती जबाबदार आहे या सर्वासाठी. आणि लगेच श्रीकला मुद्दामून रडायची नाटकं सुरू करते. शकुंतलाबाई तिला धीर देत असतात. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, दे दे धीर दे, आमच्या सर्वांची आयुष्य उद्ध्वस्त झाली ना तरी चालतील. हे बघा व्यंकट भाऊजी, आतापर्यंत मी शांत होते, पण प्रश्न माझ्या लेकीच्या संसाराचा आहे. काही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही. या या अपशकुनी मुलगीला मी या घरात राहूच देणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, बस झालं वहिनी, अति होतंय आता. आणि मी तुम्हाला आधीच सांगितलंय, श्रीकला विरोधात एकही शब्द जर का तुम्ही वाकडा बोललात तर मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही. मग मात्र मी घराचे दोन हिस्से करणार. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, करा व्यंकट भाऊजी करा, काही फरक पडत नाही मला. तुम्हाला हेच करायचं असेल ना तर हेच करा, तुमची मर्जी. पण आज मात्र मी तुम्हाला असा काही पुरावा देते, तो पुरावा बघितल्यानंतर तुमच्या डोळ्यावरती जी श्रीकलाची झापड आहे ना ती साप उतरेल आणि तेव्हा मात्र व्यंकट भाऊजी तुम्ही हादराल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, असं काय आहे ज्या गोष्टीमुळे माझ्या डोळ्यावरची झापड उतरेल? वहिनी, जर का तुमच्याकडे पुरावा असेल तर पुरावा दाखवा. तो पुरावा बघितल्यानंतर जर का खरोखर श्रीकला या सर्व गोष्टींमध्ये सामील असेल तर मी तिला स्वतः धक्के मारून या घरातून बाहेर काढेन. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, ठीक आहे. आणि लगेच मोठ्या बाई व्यंकू महाराजांचा हात धरतात आणि त्यांना ओढत ताणत श्रीकलाच्या रूममध्ये नेतात. श्रीकला पूर्णपणे घाबरलेली असते. ती स्वतःशीच म्हणत असते, ही बाई या माणसाला माझ्या रूममध्ये का नेते? व्यंकू महाराज मोठ्या बाईंना बोलतात, तुम्ही मला गोपाळच्या रूममध्ये का आणलंय? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, थांबा. आणि लगेच मोठ्या बाई बेडवरची गादी उचलतात आणि त्या गादीखाली असलेली ती अर्काची बॉटल व्यंकू महाराजांना दाखवतात.
तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, हे काय आहे वहिनी, तुम्ही काय करताय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, चला बाहेर तुम्हाला दाखवते. आणि श्रीकलाला मोठ्या बाई मुद्दाम ती बॉटल दाखवत येत असतात. तेव्हा श्रीकला हादरलेली असते, तिला काय करावं तेच कळत नसतं. श्रीकला स्वतःचीच म्हणते, वाट लागली, या बाईने जर का हे आता अर्क कशामध्ये टाकलं आणि या माणसासमोर जर का प्रयोग केला तर हा माणूस मात्र मला नक्कीच धक्के मारून घराबाहेर काढणारच. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई म्हणतात, शकुंतले एक काम कर, तिला धीर द्यायचा सोड, आधी माझ्यासाठी एक कप चहा घेऊन ये. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी काय चाललंय? अहो इथे आपण कोणत्या विषयावर बोलतोय तो मुद्दा सोडून तुम्ही नको ते बोलताय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी जरा थांबाल, शकुंतले तुला सांगितलंय तेवढं कर. तेव्हा शकुंतलाबाई चहा घेऊन येतात. चहा आणताच शकुंतलाबाईंच्या त्या चहामध्ये मोठ्या बाई अर्काचे 2 थेंब टाकतात. ते बघून श्रीकला हादरलेलीच असते. व्यंकू महाराज मोठ्या बाईंना म्हणतात, वहिनी काय चाललंय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, खरं सांगू वहिनी, तुमचं हे जे काही चालू आहे ना ते बंद करा. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी थांबा, अहो कशाला एवढं मोठं तनतनताय, जरा शांतता घ्या आणि हिंमत असेल तर हा चहा तुमच्या बायकोला प्यायला सांगा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, नाही, हवं तर तो चहा मी पिईन. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नाही हा, जे काम मी ज्याला सांगितलंय ते त्यानेच करावं, कारण सत्य तुमच्या समोर आलं पाहिजे, त्यासाठी तुम्ही तर व्यवस्थित पाहिजे. आता बोला, तुमच्या बायकोला हा चहा प्यायला सांगताय की नाही? त्यावेळेला शकुंतलाबाई म्हणतात, मी हा चहा पिते. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, शकुंतला वेडेपणा करू नकोस, थांब. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी घाबरू नका, मी फक्त तिला चहा प्यायला सांगितलंय, तिला काही कायमचं मारणार नाहीये, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, मी हा चहा पिते म्हणजे श्रीकलावरती जे आरोप लागतायत ना ते कायमचे तरी मी खोडून काढेन, कारण मला सिद्ध करायचं आहे की माझी श्रीकला कधीच खोटी वागत नाही. हे ऐकल्यानंतर मोठ्या बाई म्हणतात, चहा तर पी. आणि लगेच शकुंतलाबाई तो चहाचा कप उचलतात आणि पटकन चहा पिऊन टाकतात. चहा पिताच त्या लगेच म्हणतात, काय झालंय मला, कुठे काय झालंय? उगाचच तुम्ही श्रीकलावरती आरोप करताय ना? बघितलं मोठ्या बाई, मी अगदी धडधाकट उभी आहे. तेवढ्यात एका क्षणात शकुंतलाबाई जमिनीवरती कोसळतात. ते बघून व्यंकू महाराज तर हादरलेले असतात. व्यंकू महाराज बोलतात, हे काय चाललंय? आणि ते शकुंतलाबाईंच्या जवळ जातात. शकू उठ, शकू उठ, अगं काय झालं तुला? आणि ते मोठ्या बाईंना बोलतात, वहिनी एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या शकूला जर का काही झालं ना तर मी तुम्हाला सोडणार नाही.
तेव्हा लगेच शकुंतलाबाई कोसळलेल्या बघून मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी धीर धरा, पुढच्या 5 मिनिटात तुमची बायको उभी राहील, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. आणि खरोखर पुढच्या 5 मिनिटात शकुंतलाबाई उभ्या राहतात. त्यावेळेला व्यंकू महाराज शकुंतलाबाईंजवळ जातात. शकुंतलाबाईंना म्हणतात, शकू अगं काय चाललंय तुझं? शकू अगं तू बरी आहेस ना? पण शकुंतलाबाई मात्र एकटक मोठ्या बाईंकडेच बघत असतात, त्यांना काहीच कळत नसतं. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी थांबा, अहो नका, तिला काहीही प्रश्न विचारू नका, ती कोणत्याही प्रश्नांना तुमच्या उत्तर देणारच नाही, कारण ती आता फक्त आणि फक्त माझं ऐकणार. बघायचं आहे तुम्हाला इंदू, तुला काय करायचं आहे माहिती आहे ना, तू फक्त तयार राहा. तेव्हा इंदू बोलते, हो मी तयार आहे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, कशाला मोठ्या बाई, हे सर्व इथल्या इथे थांबवा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, का ग, पायाखालची जमीन सरकली आहे की भीती वाटते की तुझे आता सासरे तुला धक्के मारून घराबाहेर काढणार आहेत? तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरते. त्याच वेळेला मोठ्या बाई शकुंतलाबाईंना म्हणतात, शकू आता सरळ थेट चालत जायचं आणि चालत जात असताना जर का कोणी मधी आलं तर मात्र त्याचा जीव घ्यायचा. तेव्हा शकुंतलाबाई मान डोलावतात आणि सरळ थेट चालत जात असतात. त्याच वेळेला इंदू शकुंतलाबाईंना अडवण्याचा प्रयत्न करते. एकदा शकुंतलाबाई इंदूला ढकलून देतात. दुसऱ्यांदा जेव्हा इंदू शकुंतलाबाईंना अडवायला जाते त्यावेळेला मात्र शकुंतलाबाई इंदूचा गळा चावळतात. ते बघून व्यंकू महाराज आणि घरातले सगळेजण हादरलेले असतात. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, हिंमत असेल ना तर जा तुमच्या बायकोला थांबवून बघा, कारण माझ्या सुनेला काही झालेलं मला सहन होणार नाही. व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण शकुंतलाबाई मात्र व्यंकू महाराजांना जोरात ढकलून देतात. त्यावेळेला व्यंकू महाराज जमिनीवरती कोसळतात. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, बघितलं बघितलं का, तिच्यात हत्तीचं बळ आलंय, एका झटक्यात तुम्हाला ढकलून दिलं की नाही? हेच तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. आता शकुंतलाला कुणीच थांबवण्याचा प्रयत्न करणार नाही. आणि लगेच मोठ्या बाई काठी घेतात आणि शकुंतलाबाईंच्या डोक्यात मारतात. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खाली कोसळतात, त्या शांत झालेल्या असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय आहे? हा प्रयोग माझ्यावरती सुद्धा करून झाला. त्यावेळेला इंदूचा जीव घेण्याचा प्रयत्न मी केला.
इंदूच्या भल्याने मात्र मी स्वतःचा जीव सावरू शकले, पण आता मात्र माझ्या जावयाचा जीव धोक्यात आहे. बघितलं, आज सुद्धा इंदूनेच त्यांना घरात परत आणलं, पण गोपाळच्या बाबतीत मात्र मी अपयशी ठरलो आणि गोपाळचा जीव मात्र या श्रीकलाने घेतलाच. व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो हे सर्व काय दाखवताय तुम्ही? तुम्ही त्या चहामध्ये अर्काचे 2 थेंब काय टाकलेत आणि त्याच्यानंतर हे सर्व असं घडलं, खरंच मानलं पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी, ज्या सुनेला तुम्ही अगदी प्रामाणिक सून, घराची काळजी घेणारी सून म्हणता ना, ती सून तुमची हे दिग्रजकरांचं घर उद्ध्वस्त करायला आले. सुरुवात मात्र तुमच्या मुलापासून केले, पण आता शेवट मात्र तिला दिग्रजकरांना उद्ध्वस्त करायचं आहे. तुम्हीच ठरवा या राक्षसिनीला या घरात ठेवायचं की घरातून बाहेर हाकलायचं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्या बाईंकडे बघतच बसतात. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो काय बोलताय तुम्ही? तेवढ्यात मात्र श्रीकला व्यंकू महाराजांजवळ जाते. व्यंकू महाराजांना बोलते, बाबा बाबा तुम्ही शांत व्हा. पण क्षणाचाही विलंब न लावता व्यंकू महाराज उलट्या हाताची सनसनीत कानाखाली श्रीकलाच्या लगावतात आणि श्रीकलाला म्हणतात, लाज नाही वाटली का असं वागलीस तू? का माझ्या विश्वासाचा तू विश्वासघात केलास? असं करायची तुला काय गरज होती? अगं तुला जीवच घ्यायचा होता तर माझा घ्यायचा होतास ना, माझ्या मुलाला का मारलंस? तेव्हा मात्र श्रीकला रडत रडत मुद्दामून बोलते, बाबा अहो असं काय करताय? बाबा अहो मी माझ्या गोपाला मारेन? ज्याच्यावरती मी मनापासून प्रेम केलं त्याचा मी जीव घेईन? तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलता, श्रीकला तुझी नाटकं बंद कर, तुझ्या या नाटकांना मी कधीच भुलणार नाही. आता बस कर ही नाटकं श्रीकला. श्रीकला तू आता जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव श्रीकला, कितीही काही झालं तरी सुद्धा तुझ्या कोणत्याच गोष्टींना मी आता साथ देणार नाही. मला आज वहिनीने जे काही दाखवलं ते बघितल्यानंतर माझ्याच डोळ्यांवरती माझा विश्वास बसत नाहीये. का असं वागला तुम्ही, का असं वागला? तेव्हा लगेच मोठ्याने श्रीकला बोलते, बाबा तुमचा माझ्यावरती विश्वास नाही? बाबा मोठ्या बाईंनीच हे सर्व आधी घडवून आणलं असेल तर? माझ्या गादीखाली त्यांनी मुद्दामून ती अर्काची बॉटल ठेवली असेल तर? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, ए श्रीकला गप्प बस, मला माहिती आहे प्रॉपर्टीसाठी मी नेहमीच भांडत असते, पण माझ्या घरातल्या माणसाला कुणालाही दुखावण्याचा प्रयत्न मी करत नाही.
श्रीकला, कोणाच्याही जीवावर मी उठत नाही आणि मी माझ्या कुटुंबाच्या बाबतीत नेहमीच प्रामाणिक आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला, वहिनींच्या बाबतीत तू काही बोलूच नकोस, कारण वहिनी कशाही असल्या तरी सुद्धा त्यांना घरच्यांची काळजी आहे. इंदूच्या बाबतीत कितीही कडू वागत असल्या तरी सुद्धा त्यांना इंदूची काळजी वाटते हे त्यांच्या डोळ्यात दिसतं. आणि श्रीकला, तू त्यांच्यावरती आरोप करतेस. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, लाज वाटते मला, लाज. अगं जर का वेळीच इंदूवरती विश्वास ठेवला असता तर कदाचित मी माझ्या भावाला वाचवू शकलो असतो. तुझ्या कट कारस्थानांचा जर का उलगडा केला असता तर गोपाळदादांनीच तुला हात धरून घराला बाहेर काढलं असतं. तेव्हा श्रीकला म्हणते, अधोक्षज दादा हो काय बोलताय तुम्ही? तेवढ्यात नारायणीताई बोलते, श्रीकला बस कर. अगं कुठे कमी पडले ग मी तुला? माझी लहान बहीणच समजले. इंदूने प्रत्येक वेळेला मला सांगण्याचा प्रयत्न केला, पण मी मात्र नेहमीच तुझी बाजू घेतली. श्रीकला, तुझ्या बाजूने आम्ही सर्वजण उभे राहिलो, पण तू मात्र आमच्या पाठीत न कळत का होईना पण खंजीर खुपसतच होतीस. तेव्हा श्रीकला बोलते, नारायणीताई असं काहीच नाही आहे, नारायणीताई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच नारायणी बोलते, बस कर, आज माझ्या नवऱ्याच्या जीवावरती उठलीस, तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा श्रीकला बोलते, तुम्ही का कोणीच ऐकून घेत नाही? मोठ्या बाईंनी हा सर्व प्लॅन रचलाय, त्यांना जे पाहिजे ना ते त्यांना तुमच्या वागण्यातून मिळतंय, प्लीज असं नका ना करू, माझी साथ द्या ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, बस कर, आणि वहिनींवरती आरोप करण्याची तुझी लायकी नाहीये. आजपर्यंत बाप म्हणून तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलो, माझ्या गोपाळची बायको म्हणून तुला या घरात आणलं, सून म्हणून तुला कधी मानलंच नाही, मुलीचा दर्जा दिला. कायम मला असं वाटत होतं की तू घरातल्यांना एकत्र बांधून ठेवशील, पण नाही, तू घरात आलीस आणि माझ्या गोपाळला मात्र मला कायमचं कायमचं विसरावं लागलं. खरं सांगायचं तर तुझ्यामुळे माझा गोपाळ या जगातून निघून गेला. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बाबा तुमचा जर का यांच्याचवरती विश्वास असेल तर मी काहीच करू शकत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, नाटकं बंद कर श्रीकला, नाटकं बंद कर, कारण श्रीकला माझा तुझ्यावरती आता विश्वासच राहिला नाही. वहिनींनी ज्या पद्धतीने गोष्टी समोर आणल्या ती पद्धत बघता श्रीकला तूच गुन्हेगार आहेस हे मला स्पष्टपणे दिसतंय. अगं जिला लहानपणापासून मी ओळखतो, जिला लहानाचं मोठं मी केलं, स्वतःच्या तळहाताच्या खोडाप्रमाणे तिला जपलं, पण त्या मुलीवरती मात्र मी विश्वास ठेवला नाही. कारण का माहिती आहे? कारण मला कुठेतरी आशा होती की माझ्या गोपाळच्या मनात माझं कुठेतरी तू स्थान निर्माण करशील. माझा गोपाळ माझ्यावरती चिडला होता, आमच्यातलं जो दुरावा आहे तो तू कमी करशील, पण नाही श्रीकला, तू मात्र माझ्या गोपाळला कायमचं दूर केलंस.
तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बस झालं बाबा, मला आणखीन सहन होत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, अगं नाटकं बंद कर, पितळ उघडं पडलंय तुझं, तरी सुद्धा तुला ही नाटकं करायची आहेत आणि आता काही व्यंकू महाराज तुझ्या तालावरती नाचत नाही श्रीकला. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बस झालं इंद्रायणी ताई, तुम्हाला हेच तर पाहिजे होतं, म्हणून तर मी इथून जायला मागत होते, पण तुम्ही सर्वांनी मला थांबवलं म्हणून मी इथे थांबले. तेव्हा इंदू बोलते, आम्ही नाही तुला थांबवलं, व्यंकू महाराजांनी आणि शकुंतला काकींनीच थांबवलं आणि आता व्यंकू महाराज तुझ्या बाबतीत काय तो निर्णय घेतील. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, निर्णय घेतील म्हणजे निर्णय घ्यायचाच ठरवलाय. श्रीकला, तू स्वतःहून घरातून बाहेर पडलीस तर बरं होईल, माझ्या हातून हे पाप घडवून आणू नकोस, नाहीतर मला तुला हाताला धरून फरफटत खेचत बाहेर काढावं लागेल. तेव्हा श्रीकला तिथे थांग मांडून बसते आणि बोलते, मी कुठेही जाणार नाही बाबा, मी इथेच राहणार, माझ्या गोपाळच्या आठवणीत याच घरात राहणार. तेव्हा मात्र व्यंकू महाराज विठुरायाला बोलतात, विठुराया मला माफ कर, हे पाप मी करायला जातोय. आणि लगेच ते श्रीकलाचा हात धरतात आणि श्रीकलाला फरफटत खेचत बाहेर नेतात आणि जोरात ढकलून देतात आणि तिला म्हणतात, या घरात पाऊल सुद्धा ठेवायचं नाही. तेव्हा श्रीकला स्वतःच्या पोटावर हात ठेवत बोलते, बाबा तुम्ही मला बाहेर काढताय, पण माझ्या पोटातल्या बाळाचं काय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला जशी तू नाटकी आहेस ना, तरी तसंच तुझं हे प्रेग्नेन्सीचं नाटक सुद्धा मला आता खोटं वाटायला लागलंय. श्रीकला, माझा तुझ्यावरती विश्वासच राहिला नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा असं काय करताय? पण व्यंकू महाराजांनी मात्र कायमचा श्रीकलासाठी दिग्रसकरांच्या वाड्याचा दरवाजा बंद केलेला असतो. त्यावेळेला मात्र श्रीकला हादरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर दिग्रसकरांच्या कुटुंबातून श्रीकला कायमची गेले, तिचा चॅप्टर कायमचा क्लोज झालाय की पुन्हा एकदा दिग्रसकरांना उद्ध्वस्त करायला श्रीकलाची एंट्री दाखवतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.